कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
छत्रपती शिवाजी महाराजांच्या आरमाराचे प्रमुख केंद्र असलेल्या देवगडमधील विजयदुर्ग किल्ल्यासमोर मराठा आरमार संग्रहालय उभारण्यात येणार आहे. या आरमार संग्रहालयात मराठा आरमारात वापरल्या जाणाऱ्या शिडाच्या बोटी, त्यावेळची जहाजं हुबेहूब प्रतिकृती बनवून ठेवण्यात येणार आहे. त्यामुळे मराठा आरमाराचा इतिहासाचा उलगडा केला जाणार आहे. यासाठी राज्य सरकार साडेपाच कोटी रुपये खर्च करून हे मराठा आरमार संग्रहालय उभारणार आहे. मालवणमधील राजकोट किल्ल्यावर शिवसृष्टी पाठोपाठ देवगडमधील विजयदुर्ग किल्ल्याच्या समोर मराठा आरमार संग्रहालय उभारण्यात येणार असल्याची माहिती दीपक केसरकर यांनी दिली आहे.
छत्रपती शिवाजी महाराज पहिले असे भारतातील राजे होते की ज्यांनी स्वतःचं आरमार उभारलं आणि कदाचित जर देवाने अधिकचं आयुष्य छत्रपतींना दिलं असतं तर ब्रिटिश किंवा युरोपियन देश आपल्या भारतामध्ये शिरकाव करू शकले नसते, ही सुद्धा वस्तुस्थिती आहे. आणि त्याच्यामुळे त्यांचं यथायोग्य स्मारक हे सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये ज्या ठिकाणी त्यांचं नेव्हल हेडक्वार्टर होतं, त्यांचं जे नौदलाचं मुख्य केंद्र होतं, हे विजयदुर्ग किल्ला होता आणि त्याच्यामुळे तो अभेद्य असा किल्ला आहे. त्या ठिकाणी तीन प्रकारच्या तटबंदी आहे. तिथं आम्ही वेगळा प्रकल्प मंजूर केलेला आहे, त्याची किंमत साधारण साडेपाच कोटी रुपये आहे. परंतु हे अतिशय भव्य असं स्मारक असू शकतं ज्याचे संकल्पना चित्र मी कालच पालकमंत्री महोदयांना दाखवले, कारण ते स्वतः पी डब्ल्यू डीचे मिनिस्टर सुद्धा आहेत. त्याच्यामुळे त्यांच्या डिपार्टमेंटच्या वतीने हे सादरीकरण व्हायला लागेल मुख्यमंत्री महोदय आणि इतर उपमुख्यमंत्री महोदयांना, तर ते लवकरात लवकर व्हावं अशी अपेक्षा आहे.